नमस्कार सातच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर संसदेचं <laughs> अर्थसंकल्पीय अधिवेशन अनिश्चित काळासाठी संस्थगित अधिवेशनात समाधानकारक कामकाज झाल्याचं सरकारचं प्रतिपादन संसदेत अठरा विधेयक संमत वस्तू आणि सेवा कराशी संबंधित चार विधेयकांचाही समावेश अन्य मागासवर्गीय आयोगाला संविधानिक दर्जा देणारं विधेयक रोखून धरल्याबद्दल पंतप्रधानांनी विरोधकांना फटकारलं विकास आणि सुशासनावर केंद्र सरकारचं लक्ष मात्र विरोधकांचा सरकारविरोधात अपप्रचार व्यंकय्या नायडू यांचा टोला लोकशाहीचं संरक्षण आणि मूलभूत अधिकारांचं रक्षण करण्याच्या मागणीसाठी विरोधी पक्षांनी घेतली राष्ट्रपतींची भेट येत्या तीन वर्षासाठी वित्तीय तूट जीडीपीच्या प्रमाणात तीन टक्क्यांवर आणण्याची एफआरबीएम समितीची शिफारस आणि सिंगापूर खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत जपानच्या ओफ नंबर नंबत पीव्ही सिंधू पुढच्या फेरीत दाखल साई प्रणित ही पुढच्या फेरीत संसदेचं कामकाज आज अनिश्चित काळासाठी संस्थगित करण्यात आलं अर्थसंकल्पीय अधिवेशनात समाधानकारक कामकाज झाल्याचं सरकारतर्फे सांगण्यात आलं यंदा अर्थसंकल्प लवकर मांडल्यामुळे एक एप्रिलपासून अर्थसंकल्पाची अंमलबजावणी सुरु झाली याचं श्रेय सर्व पक्षांना आहे असंही सरकारनं म्हटलं आहे यंदाचं अधिवेशन ऐतिहासिक ठरलं अधिवेशन काळात लोकसभेनं एकशे चौदा टक्के राज्यसभेनं ब्याण्णव टक्के केलं के अशी माहिती संसदीय कार्यमंत्री अनंतकुमार यांनी अधिवेशन संस्थगित झाल्यानंतर प्रसारमाध्यमांना दिली दोन्ही सदनात वस्तू आणि सेवा कराशी संबंधित चार विधेयकांसह अठरा मंजूर करण्यात आली असं अनंतकुमार यांनी सांगितलं अधिवेशनात दुसऱ्या टप्प्यात अधिक चांगलं कामकाज झालं असं लोकसभा अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनी लोकसभेचं कामकाज संस्थगित करताना सांगितलं चोवीस विधेयकं सादर झाली त्यापैकी तेवीस विधेयक सदनानं मंजूर केल्याचं महाजन म्हणाल्या सरकारी कार्य के बारे में दिए गए पांच वक्तव्य सहित अन्य विभिन्न महत्वपूर्ण विषयों पर मंत्रियों द्वारा इक्यावन वक्तव्य दिए गए सत्र के दौरान संबंधित मंत्रियों ने करीब एक पत्र सभा पटल पर रखे सभा ने 28 घंटे और 40 मिनट देर तक बैठकर अर्जन अर्जेंट गवर्नमेंट बिजनेस भी पूरा पारित किया और यह सभी बातें अत्यंत सार्थक और उत्पादक सत्र ये रहा है जो हमारी सबकी साथ के लिए भी बहुत बहुत अनुकूल है राज्यसभा अधिवेश चौदह विधेयक मंजूर के लिए तो का लोकसभा पर सभापति हमीद अंसारी निवडणूक सुधारणा आणि आधारवर सदनात चांगली चर्चा झाली तसंच अर्थसंकल्प आणि रेल्वे मंत्रालयाच्या कामकाजाबाबत झालेल्या विस्तृत चर्चेबाबत अन्सारी यांनी समाधान व्यक्त केलं माजी पंतप्रधान मनमोहन सिंग काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांच्यासह प्रमुख विरोधी पक्षांच्या नेत्यांनी आज राष्ट्रपतीजी यांची भेट देशात अलीकडच्या काळात झालेल्या हिंसाचाराच्या घटना तसंच गोरक्षकांकडून झालेले हल्ले याविषयी विरोधी पक्ष यावेळी चिंता व्यक्त केली देशात ठिकठिकाणी होणाऱ्या हिंसाचारामुळे लोकशाहीच्या मूल्यांना हरताळ फासला जात आहे आणि मूलभूत हक्कांपासून नागरिकांना वंचित राहावं लागत आहे जनतेचे हक्क सुरक्षित ठेवण्याची मागणी विरोधी पक्षाच्या नेत्याने एका निवेदनाद्वारे राष्ट्रपतींकडे आज केली आहे या शिष्टमंडळामध्ये काँग्रेसबरोबरच तृणमूल काँग्रेस समाजवादी पार्टी बहुजन समाज पार्टी संयुक्त जनता दल राजद सहभागी झाले आहेत केंद्र सरकार विकास आणि सुशासनावर लक्ष केंद्र करीत आहे मात्र विरोधक सरकारविरोधात अपप्रचार करत आहेत असं प्रतिपादन माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आहे आह आज नवी दिल्लीत वार्ताहरांशी बोलत विरोधकांकड कोणताही ठोस मुद्दा नसल्यामुळे झालेल्या दारुण पराभवानंतर ईव्हीएम मशीनचा मुद्दा त्यांनी उकरून काढला अशी टीका त्यांनी राज्यसभेत विरोधकांनी कामकाजात अडथळे आणून निराधार आरोप कलि असं तिणाल सरकार आणि पंतप्रधानांची वाढती लोकप्रियता विरोधकांच्या पचनी पडत नसल्याचा टोलाही नायडू यांनी यावेळी लगावला मतपत्रिका आणि मतपेट्यांचा वापर करून मतदानासाठी जुनी पद्धत वापरण्यात यावी अशी काँग्रेसनं मागणी केली आहे त्याला विरोध दर्शवून इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रामध्ये फेरफार होऊ शकत नाही असं नेते आणि माजी विधीमंत्री विरप्पा मोईली यांनी स्पष्ट केलं आहा काळानुसार नवनवीन तंत्रज्ञान स्वीकारण्याची आवश्यकता अशा अशावेळी मतपत्रिका आणि मतपेट्या वापरणं म्हणजे काळाच्या मागे गेल्यासारखं होणार आहे आणि ते योग्य तसंच प्रगतीशील धोरण ठरणार नाही असंही मत मोईली यांनी व्यक्त आहे विकासाकडे मार्गक्रमण करत असताना भौगोलिक विज्ञान क्षेत्रातल्या संशोधकांनी भविष्यातली खनिजांची गरज लक्षात घेता अधिकाधिक स्रोत शोधावेत असं आवाहन राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी केलं नवी दिल्लीतल्या राष्ट्रपती भवनात आज राष्ट्रीय भौगोलिक विज्ञान पुरस्कारांचं वितरण राष्ट्रपतींच्या हस्ते झालं त्यावेळी ते, ते बोलत होते भौगोलिक विज्ञान क्षेत्रात दिलेल्या महत्वपूर्ण योगदानाबद्दल भौगोलिक वैज्ञानिकांचा यावेळी गौरव करण्यात आला केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल या कार्यक्रमाला उपस्थित होते हैं। इतर मागासवर्गीय आयोगाला संविधानिक दर्जा देणारे विधेयक राज्यसभेत रोखून धरल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विरोधी पक्षांवर टीका केली आहे विधेयक रोखून विरोधी पक्षांनी मागासवर्गीयांचा हक्क नाकारला आहे असं पंतप्रधान म्हणाले हे विधेयक एकमतानं मंजूर झाल्याबद्दल भाजपच्या इतर मागासवर्गीय खासदारांनी पंतप्रधानांची भेट घेऊन त्यांचे आभार मानले सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांसाठी राष्ट्रीय आयोग स्थापन करण्यासंदर्भात हे विधेयक आहे या आयोगाला न्यायिक अधिकार आणि संविधानिक दर्जा असेल पंतप्रधानांनी खासदारांना या विधेयकाबाबत जागरुकता निर्माण करायला सांगितलं आहे शेतकऱ्यांचा आर्थिक हित जपण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळानं तागासाठी किमान आधारभूत किमतीत तीनशे रुपयांची वाढ करून दोन हजार सतरा अठरा या वर्षासाठी प्रति क्विंटल साडेतीन हजार रुपये क्लि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज नवी दिल्लीत बैठक झाली गेल्या तीन वर्षांसाठी वित्तीय तूट जीडीपीच्या म्हणजे सकल देशांतर्गत उत्पादनाच्या प्रमाणात तीन टक्क्यावर आणण्याची शिफारस एफआरबीएम समितीनं आहे एम अर्थात वित्तीय जबाबदारी आणि अंदाजपत्रक व्यवस्थापन समितीनं हा अहवाल जानेवारीमध्ये केंद्र सरकारला सादर केला हा अहवाल आज जनतेसाठी खुला करण्यात आला दोन हजार वीस एकवीस या वित्तीय वर्षासाठी वित्तीय तूट दोन पूर्णांक आठ दशांश टक्के तर दोन हजार बावीस तेवीस या वित्तीय वर्षासाठी ती अडीच टक्क्यांपर्यंत कमी करण्याची शिफारस समितीनं केली आहे गेल्या पाच महिन्यातला उच्चांक नोंदवत किरकोळ चलन फुगवट्याचा दर मार्च महिन्यात तीन पूर्णांक एक्क्याऐंशी शतांश टक्के इतका नोंदवण्यात आला प्रथिनयुक्त पदार्थ खाद्यतेल यांचं इंधन आणि विजेचे दर वाढल्याचा परिणाम चलन फुगोट्यावर दिसून आला मार्च महिन्यात दुग्धजन्य पदार्थ अंडी तयार खाद्यपदार्थ अल्पोपहाराचे पदार्थ तसंच मिठाईच्या किमतीत चढ्या राहिल्या मात्र भाज्यांचे दर मार्च महिन्यातही कमी राहिले दरम्यान फेब्रुवारी महिन्यात औद्योगिक उत्पादनाचा दर एक पूर्णांक दोन दशांश टक्के इतका राहिला शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न सोडवण्यासाठी राज्यात विरोधी पक्ष एकत्र आले आहेत संघर्ष यात्रा म्हणजे निवडणुकीसाठी केलेली आघाडी नाही असं काँग्रेसचे प्रवक्ते रत्नाकर महाजन यांनी आज स्पष्ट केलं राष्ट्रवादी काँग्रेसकडून भाजपच्या विरोधात सर्व पक्ष एकत्र आल्याचं वारंवार सांगितलं जात आहे मात्र तसं काही नाही केवळ शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न धसाच लावण्यासाठी आम्ही एकत्र आल्याचं महाजन यांनी सांगितलं निवडणुकीसाठी राजकीय परिस्थिती लक्षात घेऊन त्यावेळच्या गरजेप्रमाणे राष्ट्रवादी अथवा इतर पक्षांशी आघाडी करण्याचा निर्णय काँग्रेस घेईल असंही महाजन यांनी यावेळी स्पष्ट केलं कर्मचाऱ्यांना शिक्षण आजारपण अथवा वाहन खरेदीसाठी साधारण भविष्य निर्वाह निधीतून रक्कम काढण्यासाठी सरकारनं नियम शिथिल केले आहेत त्यानुसार भविष्य निर्वाह निधीतून रक्कम घेण्यासाठीही कर्मचाऱ्यांना आता पुरावा म्हणून कोणतीही कागदपत्रे सादर करावी लागणार नाहीत अशी माहिती केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांनी आज दिली भविष्य निर्वाह निधीमधली रक्कम काढण्यासाठी असलेले नियम आणि अटी सात मार्च दोन हजार सतरापासून बदलण्यात आले आहेत कर्मचाऱ्यांना या रकमेचा गरजेच्या वेळी लाभ घेता यावा यासाठी नियम सुलभ करण्यात आल्याचं जितेंद्र सिंग यांनी स्पष्ट केलं हेरगिरीचा आरोप करत कुलभूषण जाधव यांना फाशीची शिक्षा सुनावणं हे मानवतेला काळीमा फाशणारं असून या प्रकरणी कोणतंही राजकारण न करता सर्व पक्षांनी एक एकत्र यावं आणि जाधव यांना परत आणण्यासाठी सरकारला पाठिंबा द्यावा असं आवाहन काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केलं कुलभूषण जाधव यांना मायदेशी परत आणण्यासाठी नागपुरात काँग्रेसने काँग्रेसनं स्वाक्षरी मोहीम राबवली त्यावेळी ते, ते बोलत होते आपल्या देशाची जे नागरिक आहेत असुरक्षित आहेत परदेशामध्ये तुरुंगात दाबण्यात येतं कुठलंही कारण नसताना फाशी देण्याचा निर्णय घेतला जातो अशा वेळेस आपली शूरता दाखवण्याचं हेच काम आहे सरकारला आपण दाखवा कशा हिमतीने आम्ही पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांना सोडून आणू शकतो हे खरे दाखवण्याची वेळ आहे संपूर्ण देश या विषयासंदर्भामध्ये दे एकमुखाने कुलभूषणच्या परिवाराबरोबर आहे आणि त्यामुळे एक तर राजकारण न आणता त्यांना परत आणण्याकरता प्रयत्न झाले पाहिजे आमची मागणी आहे या स्वाक्षरी मोहिमेत काँग्रेसचे माजी खासदार विलास मुत्तेमवार यांच्यासह काँग्रेसचे अन्य नेते सहभागी झाले नागरिकांनी केलेल्या स्वाक्षरी या निवेदनासह जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात येणार आहेत दरम्यान कुलभूषण जाधव यांना फाशीची शिक्षा सुनावल्याविरोधात पाकिस्तानवर कठोर का कारवाईची मागणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे पाकिस्तानला कायमचा धडा शिकवण्यासाठी हीच योग्य वेळ आहे असं ठाकरे यांनी म्हटलं आहा कुलभूषण जाधव यांना सुनावलेल्या फाशीच्या शिक्षेच्या विरोधात मुंबईत दादर इथं आज हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं निषेध नोंदवून आंदोलन करण्यात आलं जाधव यांना मुक्त न केल्यास पाकिस्तानला जशास तसं उत्तर द्या अशी मागणी यावेळी करण्यात आली भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्या दरम्यान क्रीडा क्षेत्रात सहकार्य करण्यासाठी आज मुंबईत सामंजस्य करार करण्यात आला ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान मालकम कर्जबुल आणि केंद्रीय युवक आणि क्रीडा मंत्री विजय गोयल यांनी या करारावर स्वाक्षऱ्या यावेळी क्रिकेटपटू सचिन तेंडुलकरसह मान्यवर क्रीडापटू क्रीडा प्रशिक्षक उपस्थित होते अटिक तसंच विविध क्रीडा प्रकारांच्या प्रशिक्षकांना आणखी प्रशिक्षण देणं क्रीडा विज्ञान क्रीडा प्रशासन तसंच समाजातल्या तळागाळातल्या मुलांना सहभागी करून घेऊन त्यांच्यामधील क्रीडा नैपुण्य शोधण्यासाठी उभय देश संयुक्तपणे कार्य करणार आहेत या नवीन भागीदारीमध्ये ऑस्ट्रेलियामधल्या व्हिक्टोरिया आणि कॅनबेरा विद्यापीठांमध्ये भारतीय खेळाडूंना प्रशिक्षण घेता येणार आहे ऑस्ट्रेलियातल्या क्रीडा संस्थेच्या धर्तीवर भारतात राष्ट्रीय क्रीडा विद्यापीठ स्थापण्यासाठी सहकार्य मिळणार आहे मालकम आणि राज्यपालजी विद्यासागर राव यांच्यात आज राजभवनात यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही उपस्थित होते राज्यातील वाहतूक दळणवळण आणि पायाभूत सुविधा या क्षेत्रात ऑस्ट्रेलियाबरोबर सहकार्य करण्याबाबत यावेळी चर्चा झाली असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं राज्यातल्या पर्यटनाला चालना देण्याच्या उद्देशानं महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ आणि ओला या खाजगी टॅक्सी कंपनीत आज सामंजस्य करार करण्यात आला मुंबईतल्या सह्याद्री अतिथीगृहात पर्यटन मंत्री जयकुमार रावल यांच्या उपस्थितीत हा करार झाला या कराराअंतर्गत ओला या टॅक्सी कंपनीनं महाराष्ट्र दर्शनासाठी चारशे तर मुंबई दर्शनासाठी शंभर गाड्या उपलब्ध करून दिल्या आह पर्यटन मंत्र्यांनी यावेळी मुंबई दर्शनासाठी निघालेल्या ओला टॅक्सीना हिरवा झेंडा दाखवला ही सुविधा ओला ॲपवर दोन ते तीन दिवसात उपलब्ध होईल शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सीएम टू पीएम अर्थात नागपूर ते वडनगर ही आसूड यात्रा आज यवतमाळमध्ये पोहोचली जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी कर्जमुक्त झालाच पाहिजे असं सांगत शेतकऱ्यावर पुन्हा कर्ज घेण्याची वेळ येऊ नये असं धोरण राबवण्याची गरज बच्चू कडू यांनी यावेळी व्यक्त केली स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी तातडीनं लागू झाल्या पाहिजेत पेरणी ते कापणीपर्यंतचा सर्व खर्च रोजगार हमी योजनेमार्फत करा शेतमालावरची निर्यात बंदी उठवा अशा अनेक मागण्या यावेळी करण्यात आल्या सत्त्याण्णव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनासाठी उस्मानाबाद नगरी सज्ज होत आहे तुळजाभवानी क्रीडा संकुलात मुख्य रंगमंच उभारण्यात येत आहा एकवीस तेवीस एप्रिल दरम्यान नाट्य संमेलन होत आह मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावड़ यांच्या उपस्थितीत होणाऱ्या या नाट्य संमेलनात स्थानिक रंगकर्मींच्या विविध कला सादरीकरण केलं जाणार आहे हे संमेलन खऱ्या अर्थानं नाट्य रसिकांचं व्हावं यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं स्वागताध्यक्ष आमदार सुरजित सिंग ठाकूर यांनी सांगितलं दिवसाच्या नाट्यसंमेलनाला जोडून पाच दिवस नाट्य महोत्सवाचा आयोजन केलेलं आहे सत्त्याण्णव वर्षानंतर या जिल्ह्याला हे नाट्यसंमेलन करण्याची संदी मिळालेली आहे आणि निश्चितच हे नाट्यसंमेलन आपलं संमेलन जिल्हावासियांचं संमेलन आहे त्यामुळे जिल्हावासियांचं पुरेपूर योगदान सहकार्य याच्यात मिळतच आहे या नाट्यसंमेलन आगळवेगळं होण्यासाठी या जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांनी संस्था प्रतिष्ठानं शासकीय अधिकारी यांनी आपला सहभाग द्यावं लोकांमधलं लिखाणाचं प्रमाण कमी झालं आहे अशा वेळी साहित्य चळवळ वाढवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न पाहिजेत पाहिजे मत साहित्य समीक्षक प्राध्यापक वैद्यनाथ महाजन यांनी व्यक्त कलि सांगली जिल्ह्यातल्या तडसर इथं ग्रामीण साहित्य संमेलनात बोलत होते समाजाला एकसंघ ठेवणारी संत साहित्याची परंपरा यापुढे टिकवली पाहिजे असं लोकांच्या जगण्याशी संबंधित विषयावर साहित्य निर्मिती झाली पाहिजे अशी अपेक्षा यावेळी सांगलीचे जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांनी व्यक्त केली विद्यार्थ्यांना प्रगत तंत्रज्ञानाची ओळख व्हावी त्यांच्यातल्या कौशल्य गुणांचा विकास व्हावा यासाठी हिंगोली जिल्ह्यातल्या बोडखी गावातली शाळा लोकसहभागातून डिजिटल करण्यात आली गावच्या सरपंच रंजना शिंदे आणि शिक्षणाधिकारी शिवाजी पवार यांनी या उपक्रमाचं उद्घाटन केलं हिंगोलीत जिल्हा आठशे त्र्याहत्तर शाळांपैकी आठशे एक्कावन्न डिजिटलायझेशन पूर्ण झालं असून येत्या तीस तारखेपर्यंत उर्वरित शाळाही डिजिटल होतील अशी माहिती पवार यांनी यावेळी दिली जवळपास तीन कोटी एकोणपन्नास लक्ष एवढा मोठा निधी समाजाने शाळांच्या डिजिटायझेशनसाठी दिलेला आहे आणि त्यामुळं एक डिजिटलायझेशन शाळांची क्रांती आमच्या जिल्ह्यामध्ये घडून आलेली आहे या डिजिटायझेशनमुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंदायी पद्धतीने शिक्षण पूर्ण होणार आहे त्याचबरोबर प्रत्येक वर्गाचा जो अभ्यासक्रम आहे तर तो, तो अभ्यासक्रम या डिजिटल याच्यामध्ये अपलोड करून प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत तो कसा पोहोचता येईल यासाठी आमचे सर्व शिक्षक प्रयत्न करत आहेत हा काळ विज्ञानाचा काळ आहे त्या काळामध्ये आमची पण शाळा डिजिटल झालेली आहे आम आमचे सर आम्हाला बोर्डवर लिहून लिहून देत होते परंतु आम्हाला स्पष्ट दिसत नव्हते आणि कविता ही सर म्हणत होते परंतु आम्हाला स्पष्ट ऐकू येत नव्हते टी व्ही आणल्यामुळे टी व्हीमध्ये कविता पण स्पष्ट दिसतात त्यामध्ये वाद्य असते त्याला त्याच्यातून आम्हाला आनंद मिळतो डिजिटल शाळेमुळे आमचे खूप फायदे झालेले आहेत त्या फायद्यामध्ये आम्ही पुढे नक्कीच जाणार आणि आता सिंगापूर खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पी व्ही सिंधून महिला एकेरीच्या उपउपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे आज झालेल्या पहिल्या फेरीत तिने जपानच्या नोझोमी ओकुहराचा दहा एकवीस एकवीस पंधरा बावीस वीस असा पराभव हो केला सायना नेहवाल या स्पर्धेत सहभागी झाली नसून ऋतुपर्णा दासचा आज पराभव झाला पुरुष एकरीत साई प्रणितनं डेन्मार्कच्या इमल होल्सचा सतरा एकवीस एकवीस सात एकवीस एकोणीस असा पराभव करत उपउपांत्यपर्व फाठली मात्र सौरभ वर्मा आणि सवीर वर्माला पराभवाचा सामना करावा लागला आणि आता हवामान हो वृत्त आणि हवामानाचा हो अंदाज कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे राज्यात सर्वात जास्त तापमान पंचेचाळीस अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल चौतीस किमान पंचवीस नागपूर बेचाळीस आणि एकोणीस पुणे चाळीस अठरा औरंगाबाद एक्केचाळीस एकवीस नाशिक एक्केचाळीस सोळा कोल्हापूर चाळीस तेवीस रत्नागिरी तेहतीस पंचवीस सोलापूर बेचाळीस एकवीस आणि अमरावती कमाल एक्केचाळीस आणि किमान चोवीस अंश सेल्सिअस शेवटी बातम्या पुन्हा एकदा <laughs> संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन अनिश्चित काळासाठी संस्थगित अधिवेशनात समाधानकारक कामकाज झाल्याचं सरकारचं प्रतिपादन संसदेत अठरा विधेयक संमत वस्तू आणि सेवा कराशी संबंधित चार विधेयकांचाही समावेश अन्य मागासवर्गीय आयोगाला संविधानिक दर्जा देणारं विधेयक रोखून धरल्याबद्दल पंतप्रधानांनी विरोधकांना फटकारलं विकास आणि सुशासनावर केंद्र सरकारचं लक्ष मात्र विरोधकांचा सरकारविरोधात अपप्रचार व्यंकय्या नायडू यांचा टोला लोकशाहीचं संरक्षण आणि मूलभूत अधिकारांचं रक्षण करण्याच्या मागणीसाठी विरोधी पक्षांनी घेतली राष्ट्रपतींची भेट येत्या तीन वर्षांसाठी वित्तीय तूट जीडीपीच्या प्रमाणात तीन टक्क्यांवर आणण्याची एफआरबीएम समितीची शिफारस आणि सिंगापूर खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत जपानच्या नंबर पी पीव्ही सिंधू पुढच्या फेरीत दाखल साई प्रणितही पुढच्या संपलं शेअर बाजार म्हटलं की निर्देशांकात चढ उतार आलेच सध्या शेअर बाजारात उत्साहाचं वातावरण असून नुकताच मुंबई शेअर बाजार निर्देशांकानं तीस हजाराचा टप्पा ओलांडला होता राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीनंही नऊ हजाराची पातळी ओलांडली आहे या पार्श्वभूमीवर शेअर बाजार निर्देशांक आणि देशाची अर्थव्यवस्था यांचा परस्पर संबंध तसंच गुंतवणूकदारांनी घ्यायची खबरदारी याविषयी सविस्तर चर्चा करण्यासाठी शेअर बाजार विश्लेषक पूर्वेश शेलाटकर यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे तेव्हा वाहिनीवर नमस्कार